नमस्कार, लोकप्रवाह न्यूज मध्ये आपलं स्वागत आहे. सामाजिक, राजकीय, शैक्षणिक व सांस्कृतिक अशा विविध अपडेट्ससाठी दिलेल्या बेल आयकॉनवर प्रेस करा, लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.
मुद्द्याचं बोला, सोलापूरची एकी बिघडवण्याचा प्रयत्न करू नका, प्रणिती शिंदेंचा भाजपवर निशाणा. भाजप जनतेला मूळ मुद्द्यापासून भरकटवत आहेत. रेटून खोटे बोलणे ही भाजपाची परंपरा आहे. त्यांच्याकडे निवडणुकीला मुद्दा नाही. त्यांनी मागील 10 वर्षात काही केले नाही. त्यामुळे ते धर्माधर्मात तेढ निर्माण करण्याचा प्रयत्न करत आहेत. आमच्या सोलापूरची एकी बिघडवण्याचा प्रयत्न करत आहेत, असा आरोप सोलापूर लोकसभा महाविकास आघाडीच्या उमेदवार प्रणिती शिंदे यांनी केला. मुद्द्याचं बोला ओ या मोहिमेअंतर्गत रविवार 21 एप्रिल 2024 रोजी अशोक चौकामधील बोल्ली मंगल कार्यालयात विडी कामगारांच्या प्रश्नांसाठी कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. या प्रसंगी प्रणिती बोलत होत्या. पुढे त्या म्हणाल्या, सोलापूर शहराला 8 दिवसाआड पाणी पुरवठा होत आहे. पाण्याचे नियोजन नाही, युवकांना रोजगार मिळत नाही, महागाई प्रचंड वाढली आहे, याचा सर्वाधिक त्रास हा महिलांना होत आहे. असे गंभीर प्रश्न असताना भाजप धार्मिक जाती जातीत तेढ निर्माण करण्याचा प्रयत्न करत आहेत. तुम्ही कामाचं बोला, तुम्ही विकासाच्या मुद्द्याचे बोला, असे प्रणिती म्हणाल्या. सोलापुरातील प्रश्नांवरून मुद्द्याचे बोला ओ हे अभियान राबवण्यात येत आहे. यात सोलापुरातील प्रश्नांवरून चर्चा व्हावी, ते मुद्दे सोडवले जावे, यामागचा या अभियानाचा उद्देश आहे. या अभियानाअंतर्गत आज विडी कामगारांचे प्रश्न, जनतेचे प्रश्न यांची वाचा फोडण्यात आली. याप्रसंगी मुद्द्याचं बोला ओ हे रॅप सॉन्ग प्रणिती यांच्याकडून लॉन्च करण्यात आले. विडी कामगारांना आधी आठवड्याला रोख पगार मिळायचा. भाजप सरकारने नोटबंदी करून विडी कामगारांना जी रोख पगार मिळायचा ती बंद झाली आहे. यात विडी कामगारांचे नुकसान झाले आहे. त्यांना वारंवार बँकेत पैसे काढण्यासाठी हेलपाटे मारावे लागतायत. भाजपाने नोटबंदीमधून साध्य तरी काय केलं? त्यांना गरीब जनतेला, विडी कामगारांना त्रास द्यायचा होता का, असा सवाल सोलापूर लोकसभा महाविकास आघाडीच्या उमेदवार प्रणिती शिंदे यांनी विचारला. या प्रसंगी सोलापूर शहरातील विडी कामगार महिला मोठ्या संख्येने उपस्थित होते.
आपण मुद्द्याचं बोला विडी कामगार प्रश्न विचारतायत, महिला प्रश्न विचारतायत भाजपला की अजूनही आज 18 दिवस झाले निवडणुकीला आणि अजूनही ते मुद्द्याचं बोलत नाही. म्हणून आज विडी कामगारांच्या माध्यमातून, महिलांच्या माध्यमातून त्यांना काही प्रश्न विचारण्यात आले, रस्त्याचे असतील, उद्योगाचे असतील, पाण्याचे असतील, मागच्या 10 वर्षात तुम्ही नेमकं काय केलं त्याच्यावर तुम्ही बोलत नाही आहात. म्हणून एकदा तुम्हाला तुमचा उमेदवार बदलावा लागेल. तुम्हीच त्यांना निषेध प्रश्नाची पावती देताय. आणि आज तुम्ही बघताय की भाजपचे उमेदवार भारतीय जनता पक्ष व्हॉट्सअपच्या माध्यमातून असेल, त्यांच्या भाषणाच्या माध्यमातून असेल, फक्त जात पात धर्मामध्ये तेढ निर्माण करण्याचा प्रयत्न करतात. आमच्या सोलापूरची जी एकी आहे ती बिघडवण्याचा प्रयत्न करतात. व्हॉट्सअपवर पोस्ट फिरवतात आणि आमचं सोलापूर अखंड आणि एक आहे. आम्ही कामाचं बोलतो. तुम्ही आम्हाला सांगा तुम्ही मागच्या 10 वर्षात काय केलं, पण त्याच्याबद्दल अजूनही उमेदवार बोलत नाही. आणि म्हणून आज मुद्द्याचं बोलावं हे सगळे युवक आणि महिला बीजेपीचे उमेदवार विचारतायत. मुद्द्याचं बोला, बाकी गोष्टी इलेक्शनमध्ये आणू नका. आणि जी कीड भाजपने लावली आपल्या देशाला, जात पात धर्माची कीड आणि लोकांची विभागणी करण्याची कीड, ती त्यांना आता त्यांनी त्यांची जागा दाखवणं काळाची गरज आहे. लोकांना आता समजतं, लोक आणि बिडी कामगार खास करून इतके त्रस्त आहेत, महिला त्रस्त आहेत कारण का रेशन दुकानात माल मिळत नाही, महिला त्रस्त आहेत कारण का भाजपने मागच्या 2 वर्ष सोलापूर महानगरपालिकेची इलेक्शन घेतली नाही, त्यामुळे आम्हाला 8-8 दिवसाआड या ठिकाणी पाणी मिळतं. महिला त्रस्त आहेत कारण का महागाईने उच्चांक गाठला, 300 रुपयाच्या सिलेंडरची टाकी 1200 रुपये झाल्या. महिला त्रस्त आहेत कारण का त्यांना आठवडा मजुरी जी रोख रक्कम मिळायची ती नोटबंदीमुळे मिळालीच नाही. नोटबंदी का झाली त्याचं अजून उत्तर पण हे देऊ शकले नाही. सोलापुरात ठिकठिकाणी स्मार्ट सिटीने वार्ड सिटी लावली, रस्ते झाले नाहीत सोलापूर ठिकठिकाणी, 8 दिवसाआड घाण दूषित पाणी येतं कारण का नियोजन नाहीये पाणी अभावी. एवढ्या अनेक गोष्टी, रेशन दुकानात पण धान्य मिळत नाही, रॉकेल बंद केलं, या सगळ्या गोष्टींमुळे महिला त्रस्त आहेत. आणि म्हणून महिला असं म्हणतायत की एवढं सगळं हे जे बीजेपी करते आहे त्यांचं टिपिकल त्यांची परंपरा आहे की खोटं रेटून बोलतात आणि मग ते त्यांना मुद्दा मिळाला नाही इलेक्शनसाठी, कॅम्पेनिंगसाठी, तर मग ते भडकटून धर्माधर्मात तेढ निर्माण आणि भांडणं निर्माण करण्याचा प्रयत्न करतात. मी तुम्हाला विनंती करते, तुम्हाला पण आव्हान करते की सोलापूरकरांसाठी आम्ही सगळे एक कोण आहोत, आपण एक आहोत. एवढ्या वर्षापासून आपण एक राहतोय, बाहेरून कोण येऊन आपल्यामध्येच काही निर्माण करण्याचा प्रयत्न असेल, तुम्ही पण त्यांना थारा नका देऊ आणि मुद्द्याचं बोला. या कॅम्पेनवर त्यांना सारखं सारखं मागच्या वेळेस रिक्षा चालकांनी त्यांनी या कॅम्पेनवर आणलं, आता बिडी कामगार जे आहेत त्यांना ट्रॅकवर आणण्याचा प्रयत्न करतायत. म्हणून सोलापूरकर आता भरकटणार नाही, आम्हाला काम बघायचंय, बाकी सगळ्या गोष्टी.
पाहत रहा नवनवीन अपडेटसाठी लोकप्रवाह न्यूज. हाक तुमची साथ आमची.